लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघासाठी उद्या म्हणजेच बुधवारी मतदान प्रक्रिया पार पडत आहे. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, जळगाव, धुळे, अहमदनगर आणि नंदुरबार या पाच जिल्ह्यांमध्ये हे मतदान होत असून या मतदान प्रक्रियेसाठी मतदान केंद्रांवर लागणारे साहित्य आज रवाना केलं जात आहे. मतदार याद्या, मतदान पत्रिका, त्याचबरोबर मतपेट्या हे साहित्य जिल्ह्यातील प्रत्येक मतदान केंद्रावर पाठवले जात आहे. पसंती क्रमांकानुसार होणाऱ्या या मतदानात मतदारांनी मतदान बाद होणार नाही यासाठी विशेष काळजी घ्यावी असे आवाहन निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांनी केलेले आहे.
संपूर्ण प्रक्रियेदरम्यान आम्ही प्रत्येक मतदान केंद्रावर आमची वेबकास्टिंगची सुविधा केलेली आहे, ज्याच्याद्वारे आमचं लाईव्ह स्ट्रीमिंग चालू असेल. हे live streaming Election Commission of India बघू शकताय. मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालय Mumbai मध्ये त्याचं अ, प- निरीक्षण होणार आहे. त्यासोबत विभागीय आयुक्त कार्यालय आणि जिल्हाधिकारी कार्यालयात देखील लाईव्ह स्ट्रीमिंगच्या द्वारे प्रत्येक मतदान केंद्रावर लक्ष ठेवलं जाणार आहे. त्यासोबतच पूर्ण प्रक्रियेची पाहणी करण्यासाठी आम्ही प्रत्येक मतदान केंद्रावर मायक्रो ऑब्झर्वर आम्ही नियुक्त केलेले आहेत. त्याद्वारे ते डायरेक्टली ऑब्झर्वरना देखील ते रिपोर्टिंग करणार आहेत. किती मतदान केंद्र? संपूर्ण विभागामध्ये नव्वद मतदान केंद्र आहेत. नव्वद पैकी एकोणतीस मतदान केंद्र हे आपले नाशिक जिल्ह्यात आहेत. मतदानाला आव्हान राहील की त्यांनी शंभर टक्के मतदानाला यावं, त्यांनी आपला जो अ, मतदानाचा हक्क आहे तो निर्भयपणे बजवावा. त्यांचं मतदान हे पूर्णपणे गोपनीय राहणार आहे. कोणत्या मतदान केंद्रावर कुठल्या उमेदवाराला मतदान झालेलं आहे हे कुठेही बाहेर कळ- कळणार नाही आहे, कारण पूर्ण मतपत्रिकांची मतमोजणीच्या अगोदर सरमिसळ होणार आहे. त्यामुळे त्यांनी निर्भयपणे मतदान करावं आणि लोकशाहीतला आपला हक्क बजवावा.
संजय परमार, nashik news, Nashik.